दिला की नाही दिला, परंतु त्यांनी गे-, भाजपमध्ये गेल्यामुळं निश्चित येणाऱ्या लोकसभेमध्ये शिवसेना, भाजप आणि राष्ट्रवादी यांची ताकद ही वाढणार आहे. आणि आज जे आम्ही पंचेचाळीस क्रॉसची जी काही भाषा करत होतो त्याला आता हे पाठबळ मिळालेलं आहे. आघाडीमध्ये राहून आता काही खरं नाही. हे जे आघाडीची जी काही बिघाडी झालेली आहे, कुणाबरोबर ही युती, अनेक पक्ष येत आहेत, अनेक पक्ष जात आहेत, ही जी काही त्यांचे म्हणजे एक वाक्यता नव्हती, त्याला कंटाळून हा राजीनामा त्यांनी दिलाय आणि ते आता भाजपच्या वाटेवर आहेत असं जे दिसतंय त्यांचं निश्चितच आम्ही सर्वजण स्वागत करतो.
स्वागत करू असं म्हणताय संजयजी, मात्र अशोक चव्हाण यांना भाजपकडून मंत्रिपदाची ऑफर आहे. गेल्या काही काळापासून खरं तर आपण पाहतोय शिंदे गटाच्या आमदारांकडून असेल वारंवार मंत्रिपदासाठी ही फिल्डिंग लावली जाते किंवा ते इच्छुक असल्याचं देखील पाहायला मिळतंय. आणि अशा काळामध्ये अशोक चव्हाण यांना जर भाजपकडून मंत्रिपदाची ऑफर दिली जात असेल तर शिंदे गटाची भूमिका काय असेल, त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे?
नाही नाही आमची भूमिका काही असायचं काही कारण नाहीये, कारण की भाजपमध्ये ते जात आहेत, भाजपच्या याच्यातून त्यांना जर मंत्रिपद देत असेल आणि एखादा बडा नेता येत असताना आमच्या सर्व आमच्या सारख्यांनी कॉम्प्रोमाइज करणं हे गरजेचं असतं. पक्ष वाढण्यासाठी जर एखादा मोठा नेता येत असेल तर त्या टायमाला यामध्ये काहीही गैर नाहीये. त्यांना मंत्रिपद दिलं म्हणजे काही फार मोठं केलं असातला भाग नाही, तर त्याच्यामुळं पक्षाला किती फायदा होतो हे पाहणं गरजेचं असतं. म्हणून ते आले तर आम्ही त्यांचं निश्चित सर्वजण शिवसेना असेल, भाजप असेल, आम्ही स्वागत करू.
हम्म. धन्यवाद संजयजी तुमच्या.